Maharashtra जमीन महसूल अधिनियम कलम दोनशे सत्तेचाळीस प्रमाणे उपविभागीय अधिकारी किंवा त्यांचे वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे केल्या जाणाऱ्या अपिलामध्ये कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. कलम दोनशे सत्तेचाळीस प्रमाणे अपील करण्याची तरतूद आहे. माननीय सर्कल अधिकारी किंवा माननीय तहसीलदार यांनी एखादा निर्णय दिला आणि तो निर्णय आपल्याला मान्य नसेल तर त्याविरुद्ध आपण उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील दाखल करू शकतो. उपविभागीय अधिकारी यांनी न्यायनिर्णय दिला तर त्यांच्या निर्णयाच्या विरुद्ध माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील दाखल करू शकतो. परंतु अपील हे दोनच वेळा करता येते, तिसरे अपील करण्याची तरतूद नाही. दोन वेळा अपील झाल्यानंतर त्यापुढे रिव्हिजन म्हणजे फेर तपासणी अर्ज करता येतो. जेव्हा वरीलप्रमाणे महसूल अधिकारी यांच्या न्यायालयामध्ये कलम दोनशे सत्तेचाळीस प्रमाणे अपील दाखल केले जाते, त्या अपिलामध्ये सर्वात आधी केसचा क्रमांक, ज्या अपिलीय अधिकाऱ्याकडे अपील दाखल करावायचे आहे त्या अपिलीय न्यायालयाचे नाव, निर्णय कोणी दिला, किती तारखेला दिला, कोणत्या केसमध्ये दिला याबाबतचा उल्लेख करणे आवश्यक असते. ते अपील मुदतीत आहे हे सुद्धा लिहिणे आवश्यक आहे. तसेच खालील कोर्टाने कोणते मुद्दे विचारात घेणे आवश्यक होते, कोणते मुद्दे विचारात घेतलेले नाहीत, तसेच कायद्याने कोणते विश्लेषण कशा पद्धतीने चुकीचे केलेले आहे याबाबतचा उल्लेख करणे आवश्यक असते. खालील कोर्टाचा निर्णय चुकीचा आहे हे दर्शवण्यासाठी खालील कोर्टाने दिलेल्या निकालामध्ये कोणत्या त्रुटी आहेत, कोणत्या गोष्टी चुकीच्या आहेत आणि कोणकोणत्या गोष्टी विचारात घेणे आवश्यक होते या सर्व बाबींचा अपिलामध्ये उल्लेख करून खालील कोर्टाचा निर्णय रद्द करावा अशी मागणी करावी लागते. अपिलामध्ये आपण लेखी युक्तिवाद देऊ शकतो, तसेच तोंडी स्वरूपामध्येही युक्तिवाद करू शकतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे कायदेविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.